गोदावरी नदीला पूर आलेला आहे. काल जायकवाडी धरणामधून तीन लाख क्युसेक्स पेक्षा जास्त पाणी सोडण्यात आलेलं होतं आणि त्या पाण्याचा परिणाम आज आपल्याला या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय. गोदावरी नदीचं पाणी वाढत असताना आता सध्या स्थिती आहे, भरपूर पाणी वाढलेलं आहे. आपण माजलगाव तालुक्यातील या ठिकाणी अं, काही गावांमध्ये आहोत, गोदाकाठच्या गावांमध्ये आहोत. हे जे गाव आहे हे एकदम गोदाकाठचं गाव आहे. भगवान नगर म्हणून हे जे गाव आहे, गव्हाणतडी लगतची वस्ती आहे. भगवान नगरची ही परिस्थिती आहे. आपण बघतोय पाठीमाग संपूर्ण रस्त्यावरती या लोकांचा संसार थाटलेला आहे. गोदावरीला भयंकर अशी पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे यांचा सगळा काही संसार, जे काही संसार उपयोगी वस्तू आहेत आपण बघू शकतो या ठिकाणी चुली सुद्धा त्यांनी चालू केलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत, त्याच्यावरतीच यांचा गुजारा आहे. या ठिकाणी पाणी, पाऊस, सध्या पाऊस सुरू आहे, कुठलीही तमा न बाळगता, उन्हाची तमा न बाळगता त्यांनी आपला संसार रस्त्यावर थाटलेला आहे. कारण की आपल्या गावामध्ये, घरामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. आपण कुठं राहायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. प्रशासनाने या ठिकाणी काहीच हालचाली केल्या नसल्याचं देखील दिसतंय. प्रशासनानं यांना सूचना दिल्या, गावाच्या बाहेर काढलं, मात्र यांना कुठेतरी जागा द्यायला पाहिजे होती किंवा मग यांच्या जो ढोरा जनावराचा प्रश्न आहे तो देखील मार्गी लावायला पाहिजे होता. भगवान नगरच्या काही महिला आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी पूर परिस्थितीची चर्चा करणार आहोत. काय पूर परिस्थिती आहे?
काय आमच्या घराने सगळं पाणी गेलं, सगळं बुजून गेलंय, पत्र्या लेवल झालंय पाणी, काय सगळं सगळं मध्येच आहे. काय बाहेर आणता येतं इथं? एका बारक्या बाजारच्या पिशवीत घेऊन आला, खाया पुरतं काय थोडं थोडं, सगळं अख्खं पाण्यात गेलंय.
कधी
काय सुद्धा राहिलं नाही.
काय
आलात घरातून बाहेर?
तीन दिवस.
आज तीन तीन दिवस झालं.
तीन दिवसापासून येतं.
हा, काय
प्रशासनाने काही मदत केली?
काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. तुम्हाला राहण्यासाठी कुठं व्यवस्था काय?
कुठे ह्या रस्त्यावर राहायला लागला तिथं?
काहीच नाही, राहण्याची व्यवस्था नाही.
काहीच नाही.
बर, आता तुमचा संसार समजा जे उपयोगी घरातलं साहित्य आहे, तुम्ही सगळा संसार पाण्यामध्ये सोडून या ठिकाणी आलात, काय वाटतं घर सोडल्यावर काय वाटतं
हा,
जीव
एवढं?
काय वाटतंय आता? नुसतं वाहनात सोडून वाटायला लागलंय नुसतं.
जीव बचवायचा, जीव बचवायचाच पडला.
घरात जे आहे ते भिजून गेलंय, शेतीतलं सगळं गेलंय, घरातलं सगळं गेलंय.
जीवच वाचवायचा पाडाय ना. लेकरं इतकुल इतकुले घेऊन रस्त्यावर राहायला लागला तिथं, वर्ष वर्षाची लेकरं घेऊन.
एका एका माणसानं तर काहीच खायला
काय
काहीच
काहीच नाही.
काय परिस्थिती गावाची?
नाही खायला.
काय परिस्थिती आहे, खायला सुद्धा एक एकानं काहीच आणलेलं नाही. एखाद्यानं आणलेलं त्याच्यावरच आम्ही ऍडजस्ट करतो.
म्हणजे इथं खाण्यासाठी सुद्धा व्यवस्था
खाण्यासाठी
खाण्यासाठी काही
नाही.
सुद्धा काय नाही. एखाद्यानं आणलं कोणीतरी, एखाद्याचे गडी माणसं शिल्लक असते, त्यांनी बराबरी करून जास्त शिल्लक आणलेले माणसांनी, ज्यांनी आणलं नाही त्यांना खायला पुरवतं.
याच्या अगोदर कधी पूर आलता?
एकूण मकाची मदत घेतली
दोन हजार
हा, एकूण
आणि सगळे
सहाला
दोन हजार सहा ला आलत.
सोबत हे झालं.
त्यावेळेस बी अशीच परिस्थिती होती.
हो, अशीच परिस्थिती होती.
बर,
काय रस्ता
सगळे
काय सरकारकडे काय मागणी?
केला हे वाहून गेला. काय मागणं आमची सोय करावं सरकारनं, दुसरं काय आहे?
काय मागणी, आम्हाला दुईकडले फुलं द्यावं तर एवढी अपेक्षा आहे आमची. आणि आमच्या बाहेर निघा, जर त्या दिवशी फुलं असतं तर आमच्या अर्धे अर्धे पसारे घेऊन तरी आम्हाला राहता आलं असतं. पण
म्हणजे अचानक बाहेर काढण्यात.
हा, अचानकच बाहेर निघालो.
हा अचानक बाहेर काढलं, आम्हाला खाण्यापुरतं पण बाहेर काढता आलं नाही. त्याच्यामुळे हाय असं थोडं थोडं घेतलं आणि इकडं बाहेर निघालो. मग काय काय तर असे पोहत गेले आणि गळ्या इतकाल्या पाण्यातून पण बाहेर आले.
आमची एकच अपेक्षा, आमच्या दुईकडच्या नदीचे पूल व्हावं. हा, पूल एवढा झाला ना, मग आमच्या इकडलं आम्हाला कुणीकडे असं जाता येईल जरा.
हा, काहीच असं सुधरणा आम्हाला.
हे भगवान नगर आहे आणि हे बघू शकता आपण, ताने लेकर आहेत, लहान लेकर आहेत. हे रस्त्यावरती या कुटुंबाला राहायची वेळ आलेली आहे. काय परिस्थिती?
आम्हाला इथे पूल नाही, काही नाही, सगळं सोडून यावं लागले. खूप वाईट वाटते. म्हणजे आता वनात सोडल्याच्या पेक्षा जास्त बेकार अवस्था आहे आमची.
छोटे छोटे बाळ घेऊन पावसात जर आलं तर आम्ही काय करायचं?
काय लेकरं घेऊन कसे राहावं आता इथं? पाऊस आला असल्यावर काय करते पाऊस असल्यावर?
खूप बेकार वाटते.
पुनर्वसनाचं तुमच्याकडे काय आतापर्यंत कोणी मागणी केली का, पुनर्वसन करू असं काही?
लहान लहान लेकराचं असं काय बी
काहीच नाही केलं हा हा
कोणीच नाही. आतापर्यंत कुणी कुणी भेटी दिल्यात तुम्हाला?
कोणच आलं नाही आमच्या इकडे.
खासदार साहेब एक आले.
ते खासदार साहेब आले होते इथं.
बरं.
तहसीलदार साहेब.
तहसीलदार साहेब सगळ्यात चांगले माणूस आहेत.
हा, तहसीलदार.
दुसरं कशाला कोणच आलं नाही मग हा,
तहसीलदार साहेब आणि पी एस I हे दोन आले ते आम्हाला गावातून बाहेर काढण्यासाठी सुरुवातीला आणि.
बाहेर काढायला नुसतं गावाच्या बाहेर निघा म्हणून.
बघू शकता या ठिकाणी ताना अ, लेकरासोबत महिला आहेत, काही आजारी महिला आहेत, म- नागरिक
हा.
बीपी शुगर आहे, त्या दुखायला
आहेत.
म-
पूर्णपणे रस्त्यावरती हा संसार थाटला आहे.
लागले, धडधडी होती.
वयस्कर माणसं पण आहेत, काय चालता येत नाही.
जवळपास अ, गावातील शेकडो कुटुंब या ठिकाणी रस्त्यावरती अ, आलेले आहेत.
त्यांना काही दिसत सुद्धा नाही.
त्यांचा संसार फक्त रस्त्याच्या कडेला एक चूल, त्या ठिकाणी गॅस आणि थोडंफार खा- खाण्याचं साहित्य त्यांच्यापाशी शिल्लक आहे. प्रशासनाकडून त्यांच्या दोन वेळेच्या उपजीविकेचं सुद्धा साधन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही. सध्या उन्हाचा प्रचंड पारा चढलाय, पावसाचे दिवस आहेत, मात्र तरी सुद्धा यांना वर छत नाहीये, खाली हातरण्यासाठी सुद्धा काही नाही. अशी घ- गंभीर परिस्थिती या भगवान नगर ग्रामस्थाची झालेली आहे. प्रशासनाने तात्काळ यांच्या वेदना जाणून घ्यायला पाहिजे, त्यांच्या समस्या जाणून घ्यायला पाहिजेत. यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे आणि त्यानंतर पुनर्वसनाचा प्रश्न आहे तो अनेक वर्षापासून धुळखात पडलेला आहे, तो देखील मार्गी लावण्यात यावा अशी मागणी या ग्रामस्थांकडून केली जात आहे.